नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 19 ऑगस्ट भागामध्ये नीरज येण्याच्या पहिले मेघना निशीला घेऊन जाते आणि झोपायचा आग्रह करते. निशीला काय बोलावं तेच कळत नाही, पण ती झोपून घेते. आता मेघना दारात जाते आणि म्हणते, इथे निशीची खरी प्रेग्नन्सी, पण तिकडे नांदिवलीत खोट्या प्रेग्नन्सीचं काय झालं असेल? त्या मुलीच्या लग्नाची तयारी कुठपर्यंत आली असेल? इकडे चारू मस्त बेडवर लोळते आणि म्हणते, ह्या गरोदर बायकांची खूप मज्जा असते. तेवढे तिला मेघनाचा मेसेज येतो, ती पण टाईप करत असते, काल दादा आले होते, लवकरच लग्नाची तारीख निघणार. तेवढ्यात मंजू येते आणि म्हणते, चारू तू चोरोटी भरण्यासाठी जी साडी घातली होती त्यावरचं ब्लाऊज दे, मापाला लागतंय. पण चारूचं मात्र अजिबात लक्ष नसतं. मंजू म्हणते, चारू अगं मी काय बोलते? चारू म्हणते, मंजू आत्या घे ना तिथून. चारू म्हणते, मुलगी पण ना, हिचं काहीच कळत नाही काय चाललंय ते, एवढं काय त्या मोबाईलमध्ये. ती ब्लाऊज शोधायला जाते, तिला एक कार्ड सापडतं, त्यावर लॉजचं चित्र आणि बेड असतो. मंजू म्हणते, हे कसलं कार्ड आहे आणि या लॉजवर कोण गेलं असेल? ते आता चारूकडं बघते आणि ते कार्ड ब्लाऊजमध्ये लपवते. स्वतःच्या बेडरूममध्ये जाऊन म्हणते, काय असेल हे, चारूला विचारू का? ती जायला लागते, पण एकदम थांबून म्हणते, नको बाई, ती चारू दादाच्या अंगावर कशी धावली होती, माझ्या अंगावर पण धावेल. तेवढ्यात बंधू आवाज देतो, मंजू. आता मंजू पटकन ते कार्ड डुग्गूच्या पुस्तकात लपवते. बंधू आत येऊन म्हणतो, अगं किती शोधलं. पण मंजू मात्र गोंधळलेली असते. तो म्हणतो, मंजू काय झालं? ती म्हणते, काहीच नाही. इकडे नीरज घरी येतो तेव्हा निशी झोपलेली असते. तो म्हणतो, निशी झोपली का तू? तू तर एवढ्या लवकर कधीच झोपत नाही. हिला माझा एवढा का राग आला? माझे कॉल रिसीव्ह केले नाही आणि मी घरी आल्याशिवाय ही कधीच झोपत नाही. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवतो तरी निशीला काय जाग येत नाही. तो तिच्या अंगावर टाकतो आणि म्हणतो, निशीला एवढा राग का आला असेल? इकडे सगळे चहा नाश्ता करत असतात. तेवढ्यात कांताला शशिकांतचा फोन येतो आणि तो सांगतो, परवाचा मुहूर्त आहे, मंजूला सांगा जी काही खरेदी करायची साड्या दागिने ते आजच कर, नाही म्हणजे उगाच घाई व्हायला नको. बंधू म्हणतो, कांता भाऊजी काय झालं, कुणाचा फोन आहे? कांता म्हणतो, चारूच्या बाबांचा, परवाचा मुहूर्त काढलाय. मंजू म्हणते, अरे देवा, परवाचा मुहूर्त, एवढी तयारी कशी करायची? आज आणि उद्या दोनच दिवस आहे. पण चारूला मात्र खूप आनंद होतो. मंजू म्हणते, अहो त्या गुरुजींना सांगा. तेवढ्या डुग्गू ऐकतो आणि म्हणायला लागतो, शिनू दादाचं लग्न, शिनू दादाचं लग्न. बंधू म्हणतो, डुग्गू आता इथं गडबड असणार, तू एक काम कर, मांगऱ्यात जा आणि ओवी दिदीला तिथे अभ्यास घ्यायला सांग. डुगू म्हणतो ठीक आहे, मी जातो आणि फॉरेन दिदीला शिनू दादाच्या लग्नाचं पण सांगतो. लाली म्हणते एक काम कर, काहीतरी काळं घेऊन ये आणि सगळ्यांच्या तोंडाला फास, म्हणे शिनूदादाचं लग्न. आणि एक सांगते तुला, त्या ओवीला किंवा मांगऱ्यातल्या लोकांना अजिबात लग्नाला बोलवायचं नाही. हे लग्न फक्त घरातील लोकांमध्ये होईल. डुगूच्या पाठीला बॅग असतो, तो म्हणतो ठीक आहे आणि निघून जातो. शिनू आता चारूकडे बघतो आणि सगळेच तयारीला लागतात, पण डुगू मात्र नाचत येतो. शिनू दादाचं लग्न, शिनू दादाचं लग्न. रघुनाथ म्हणतो डुगू इथे बस, काय बोलत होता तू? तो म्हणतो दादा परवा शिनू दादाचं लग्न आहे आणि घरामध्ये तयारी सुरू झाली. ओवी म्हणते डुगू इथे बस, आपण अभ्यासाला सुरुवात करूया. तो आता ओवीच्या हातात पुस्तक देतो, त्यामधून ब्रोशर निघतं, ती बघत असते. रघुनाथ तिच्याकडे बघतो. आता ओवी पटकन ते लपवते आणि म्हणते डुग्गू जा, सायन्सचं बुक घेऊन ये. डुग्गू पळून जातो. आता ओवी पुन्हा ते काढते आणि बघत असते आणि म्हणते हे तर मुंबईच्या लॉजचं ब्रोशर आहे, पण ह्या पुस्तकामध्ये कुणी ठेवलं असेल? तेवढ्यात रघुनाथ म्हणतो ओवी काय ते? ती म्हणते दादा हे मुंबईच्या लॉजचं ब्रोशर आहे, मला असं वाटतं इथून आपल्याला नक्कीच काहीतरी क्ल्यू मिळेल. रघुनाथ म्हणतो ओवी परवा लग्न आहे, आता काही गोंधळ नको व्हायला, लोक नाव ठेवतील. उमा म्हणते ओवी हे बरोबर बोलतात, आता तू काहीच करू नको, हे लग्न अगदी नीट पार पडू दे. आता उमा बरंच काही बोलत असते, ओवीला काय बोलावं हेच कळत नाही, पण ती त्यांच्याशी न बोलता बाहेर निघून जाते. विजयला फोन करून म्हणते डॅड तू कुठे आहेस आणि मला सांग मुंबईच्या पोलीस स्टेशनमध्ये तुझी ओळख आहे का? विजय म्हणतो हो, माझा मित्र आहे, कालच भेट झाली. पण ओवी काय झालं? आता शिनूबद्दल झालेला सगळा प्रकार ओवी विजयला सांगते. तो डोक्याला हात लावत म्हणतो बापरे हे सगळंच भयंकर आहे. ओवी म्हणते डॅड ऐक ना, तू पोलिसांना सांगून इन्क्वायरी चालू कर आणि हे बघ एक लक्षात ठेव, आपल्या हातामध्ये आज आणि उद्याचा दिवस आहे. परवा शिनू आणि चारूचं लग्न आहे. तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, तू मला सगळं सेंड कर, मी इन्क्वायरी चालू करायला सांगतो. ती म्हणते डॅड सांगतो नाही, लगेच चालू करायला लाव. तो म्हणतो ठीक आहे लगेच सांगतो. ती म्हणते thank you dad, love you. Vijay म्हणतो ओके बाय. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.